नमस्कार. राखी पौर्णिमा राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन होय. राखी पौर्णिमा हा खूप महत्त्वपूर्ण सण आहे. भारतातील भारतीयांचा लोकप्रिय हा सण आहे. या सणाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे, अपरंपार आहे. बहीण भावाचा हा सण लोकप्रिय सण आहे. भाऊ आपल्या बहिणीला माहेरी घेऊन येतो आणि बहीण प्रेमाने, उत्साहाने, आनंदाने आपल्या भावाला ओवाळते व आपल्या भावाच्या हाताच्या मनगटाभोवती एक सोन्याचा धागा म्हणजे राखी बांधते राखी बांधते आणि आपल्या भावाची कीर्ती व्हावी, त्याला यश मिळावे यासाठी कामना करते. आपल्या भावाचं जीवन उज्ज्वल व्हावे, आपल्या भावास सर्व सुख मिळावे, आपल्या भावाचं जीवन रंगमय, सुखमय, आनंदी व्हावे, तसे त्याचे जीवन उज्ज्वल व्हावे, त्याला हवे ते मिळावे, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी कामना करते आणि आशीर्वाद देते. आणि भाऊ बहिणीच्या या बदल्यात बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. असा हा राखी पौर्णिमा हा सण खूप महत्त्वपूर्ण आहे आणि मुख्य सण आहे. या सणातून एकता प्रस्थापित होते. धाडसाचं प्रतीक आहे हा, तसेच निष्ठेचे प्रतीक आहे, अभिमानाचं प्रतीक आहे, तसेच उद्धाराचं सुद्धा प्रतीक आहे. आणि या सणातून हे प्रेमाचं सुद्धा प्रतीक आहे. या सणातून आपणास भरपूर काही शिकायस मिळते. असा हा भाऊ बहिणीचा सण एक महत्त्वपूर्ण आहे, लोकप्रिय आहे. राखी पौर्णिमा हा सर्व भारतामध्ये साजरा केला जातो. मोठ्या उत्साहाने, मोठ्या जोमाने, मोठ्या आनंदाने हा सण साजरा केला जातो. भाऊ कुठेही असो, बहीण आपल्या भावाला विसरत नाही आणि त्याला कुठेही जरी असला तरी त्याला तरी त्याला राखी बांधल्याशिवाय राहत नाही. म्हणून बहिणीचं भावाबद्दलचं हे अतूट उत्कट प्रेम आहे.
अशा प्रकारे बहिणीला आतुरता असते. राखी पौर्णिमेच्या दिवशी ती भावाची आतुरतेने वाट पाहते आणि भाऊ येईपर्यंत जेवत नाही, जाग्यावरून हलत नाही. आणि जेव्हा जेव्हा भाऊ आला तेव्हा त्याला राखी बांधते, सोन्याचा धागा बांधते. एक सोन्याचा धागा किती पवित्र आहे, किती श्रेष्ठ आहे, हे प्रेमाचं प्रतीक आहे, धाडसाचं प्रतीक आहे. अशा प्रकारे हा भाऊ बहिणीचा सण एकदम महत्त्वपूर्ण आहे. भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो आणि बहीण आपल्या भावाचा उत्कर्ष व्हावा अशी कामना करते, असा आशीर्वाद देते. अशा प्रकारे हा सण महत्त्वपूर्ण आहे. राखी पौर्णिमा ही बहीण भावाच्या प्रेमाचं अतूट नाते आहे. राखी पौर्णिमा ही श्रावण महिन्यात नारळी नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ दोन दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरे करतात. याच दिवसाला रक्षाबंधन असे म्हणतात. उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा हा दिवस आहे. रक्षाबंधन हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे. हा सण दक्षिण आशिया तसेच जगाच्या इतर भागात विशेषतः हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी आपल्या भावाच्या मनगटाभोवती राखी म्हणजे एक पवित्र आणि आकर्षक धागा विधिवत बांधतात. ही प्रेमाची निशाणी असते. परंपरेनुसार बहिणीने भावाला सोन्याचा पवित्र धागा म्हणजे राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीचं रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन याचा संस्कृतमध्ये अर्थ संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो आणि त्याच अर्थानं बहीण भाऊ आपल्या बहिणीची रक्षा करतो, रक्षा करतो, रक्षण करतो आणि रक्षण करण्याचं आपल्या बहिणीला वचन देतो. बहीण भावाचा हा सण ज्याचा उगम लोकसंस्कृतीमध्ये झाला त्याला स्थानानुसार वेगवेगळी नावे होती. काही ठिकाणी सलुनो, सिलोनो आणि राकरी असे म्हटले जात होते. विवाहित स्त्रियांसाठी या सणाचं विशेष महत्त्व आहे, अलौकिक महत्त्व आहे. रक्षाबंधन हा सण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. बहीण भावाचं हे अतूट एक नातं आहे आणि श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असं धर्मशास्त्रात सांगितले आहे.
या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, त्याचा विकास व्हावा, त्याची प्रगती व्हावी, त्याला हवे ते मिळावे हवे ते मिळावे, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल कामना असते. उत्तर भारतात हा सण राखी पौर्णिमा राखी म्हणून प्रसिद्ध आहे. उत्तर भारतात हा सण राखी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य व सुख लाभो मिळो अशी कामना करतात. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधणाऱ्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी राखी बांधणाऱ्या राखी बांधण्याच्या या सणातून स्नेह व पर परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखीस साक्षी मानून आपल्या बहिणीचं सदैव रक्षण करण्याचे वचन देणे होय. काही प्रांतात नोकर आपल्या मालकाला, ब्राह्मण आपल्या यजमानाला, तर मुलगी आपल्या वडिलांना आणि पत्नी आपल्या नवऱ्याला राखी बांधते. आपल्यापेक्षा बलवान समर्थ समर्थ माणसाला राखी बांधून आपल्या आपल्या रक्षणाचे वचन घेणे हीच यामागची भावना आहे. पण वास्तवतः हा बहीण भावाचाच सण आहे. भारतातील भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा यासाठी रक्षाबंधनाचा सण राजपुत्र लोकात रूढ झाला. बहीण या दिवशी भावाला राखी ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे आणि आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून केलेला उपदेश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता यात्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्राफला क्रिया. ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो तेथे सुशील, गुणी व उत्तम मुले होतात आणि जेथे स्त्री सन्मान नसतो, म्हणजे जिथे स्त्रीला सन्मान नसतो, मान नसतो, तेथे कुठलीही प्रगती होत नाही, कुठलाही विकास होत नाही, की कुठलाही विकास होत नाही. हा विचार लहानपणापासून समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो.
राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ असा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलाचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन या दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचं अभय घेण्याची ही प्रथा आहे. आता याचा इतिहास बघूया आपण. ऐतिहासिक काळात चित्तोडच्या राणी कर्मवतीने हुमायूं बादशाला राखी पाठवली व हुमायूं बादशाने पण आपल्या बहिणीचे बहादूरशहाने केलेल्या आक्रमणापासून रक्षण केले. दुसरा आलमगीर बादशहा दिल्लीवर राज्य करीत होता. त्याच्या प्रधानाने कट आखून बादशाचा खून केला व प्रेत नदीत टाकून दिले. हे एका स्त्रीने पाहिले. प्रेत वाहून जाऊ नये म्हणून तिने ते प्रेत पाण्याबाहेर काढले आणि त्या प्रेताचा वाली येईपर्यंत ती प्रेताजवळ बसून राहिली. बऱ्याच वेळानंतर बादशहाच्या शोधामध्ये एक सैनिक बादशाच्या शोधात तिथे सैनिक आले आणि बादशाचा मुलगा शाह आलम याने या हिंदू स्त्रीचे आभार मानले, तिला आपली बहीण मानले. ती हिंदू स्त्री पुढे दरवर्षी शाह आलमला राखी बांधू लागली आणि ही प्रथा पुढे अकबरशाह, बहादूरशाह यांनी यांनी चालू ठेवली. इतिहासात याचा उल्लेख आहे. मुघल बादशहांनी पवित्र मानलेला हिंदूचा हा एकमेव सण आहे. अशा प्रकारे राखी पौर्णिमा याचं महत्त्व फार आहे, अपार आहे, अगाध आहे आणि हा महत्त्वपूर्ण सण आहे. हा एकता, साहस, प्रेम, निष्ठा, प्रेम निष्ठाचा प्रतीक आहे. असा हा बहीण भावाचा सण अत्युच्च मंगलमय आहे आणि हा उत्कृष्ट सण आहे, सर्वात श्रेष्ठ सण आहे. कारण याच्या यातूनच प्रेमभाव व्यक्त होतो. तशा तसेच धाडस, निष्ठा आणि विश्वाससुद्धा दृढ होतो. असा हा सण पवित्र आहे, श्रेष्ठ आहे. या रक्षाबंधनवर, या राखी पौर्णिमेवर मी एक कविता केलेली आहे, ती ऐका. रक्षाबंधन रक्षाबंधन बहीण भावाचे पवित्र बंधन, बंधन बंधन प्रेमाचं अतूट उत्कट बंधन, रक्षाबंधन रक्षाबंधन. ओवाळी बहीण भावाला प्रेमाने, शुद्ध मनाने पवित्र मनाने, ओवाळी बहीण भावाला प्रेमाने, शुद्ध मनाने पवित्र मनाने, देई आशीर्वाद सोनेरी मुखाने. भरगच्च आनंदाचा हा क्षण, प्रसन्न चित्त होई वातावरण, प्रसन्न चित्त होई वातावरण, रक्षाबंधन रक्षाबंधन बहीण भावाचे पवित्र बंधन.
बांधी राखी बहीण भावाला, सर्वोच्च आनंद होई भावाला. बांधी राखी बहीण भावाला, सर्वोच्च आनंद होई भावाला. भरगच्च आशीर्वाद देई ती भावाला, खुश होई भाऊ मनोमन, खुश होई भाऊ मनोमन. रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचं पवित्र बंधन. कीर्ती हो भरगच्च यश मिळो, कीर्ती हो भरगच्च यश मिळो, सर्वत्र नाव गाजो, समृद्ध आनंदाचे दिवस येवो. करी कामना ती मनोमन, करी कामना ती मनोमन. रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचे पवित्र बंधन. बहीण भावाचा उत्कृष्ट सण, भारतभर चाले रक्षाबंधन. बहीण भावाचा हा उत्कृष्ट सण, भारतभर चाले रक्षाबंधन. सुखाचा आनंदाचा उत्कर्षाचा हा सण, जगीही साजरा होई रक्षाबंधन, जगीही साजरा होई रक्षाबंधन. रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचे हे पवित्र बंधन. आगळा वेगळा मनोहर सारा हा राखी पौर्णिमा सण. आगळा वेगळा मनोहर सारा हा राखी पौर्णिमा सण. एकता प्रेम निष्ठा धाडस जागृत करणारा हा रक्षाबंधन. एकता प्रेम निष्ठा धाडस जागृत करणारा हा रक्षाबंधन. रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचे पवित्र बंधन. महत्व अपार मूल्यवान फार, महत्व अपार मूल्यवान फार, पवित्र फार फार, एकता प्रेम शक्तीचा भांडार. बंधन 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 बंधन, रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचे पवित्र बंधन. बंधन बंधन, प्रेमाचं अतूट उत्कट बंधन. रक्षाबंधन रक्षाबंधन, बहीण भावाचं पवित्र बंधन. अशा प्रकारे रक्षाबंधन हा एक सण खूप महत्त्वपूर्ण आहे आणि खूप त्याचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे, अपरंपार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.